नमस्कार मित्रांनो, आपल्याला वेगवेगळ्या पदार्थांसाठी ओलं खोबरं लागतं आणि आपण नारळ फोडला तर ते खोबरं आपलं निघत नाही. असं बघा, छोटे छोटे तुकडे आपल्याकडून निघतात जर खोबरं नारळाच्या कवटीला चिटकलेलं असेल तर. मग आता ते खोबरं काढण्यासाठी काय करायचं, तर एक सोपा पर्याय आहे. ते म्हणजे बघा, ज्यावेळेस आपण नारळ फोडतो त्यावेळेस नारळ फोडल्यानंतर ज्या अशा कवट्या असतात नारळाच्या, त्यातून खोबरं लवकर निघत नाही. मग ते खोबरं लवकर काढण्यासाठी आपण त्याला काय करू शकतो, गॅसवरती तापवू शकतो. गॅसवरती खालून कवटी तापवली की त्यातला ओलसरपणा कमी होतो आणि ते ओलसरपणा कमी झाल्यामुळे नारळाची कवटी आणि जे आतलं खोबरं असतं याचा ओलावा कमी झाल्यामुळे ते एकमेकाला सोडतं आणि अलगद असं आपलं खोबरं बाहेर निघतं. आता तुम्ही म्हणाल की याला गॅसवर तापवले, गॅसवर खालून तापवले, वरून तापवलेलं नाही, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. आणि याला दुसरा एक पर्याय पण असा आहे की तुम्ही याला फ्रीझरमध्ये ठेवून देखील खोबरं काढू शकता, परंतु त्यासाठी जास्त वेळ लागतो. आता आम्हाला मोदक बनवायचे होते म्हणून वेळ नव्हता, म्हणून आम्ही अशा पद्धतीने करत आहे. पहा मित्रांनो, या ठिकाणी खोबरं हे त्याच्या वाटीपासून वेगळं झालं आहे. खोबऱ्याची वाटी वेगळी आणि त्याचे जे कवच आहे ते वेगळं झालं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आता मी याला काढले ऑलरेडी, त्यामुळे तुम्हाला मी असं दाखवतोय फक्त. बघा, वाटी वेगळी झाली. ही वाटी खोबऱ्याची वाटी थोडंसं करपलं आहे खालून, परंतु ते आता जाळ लागल्यामुळं करपलं आहे, परंतु एकदम व्यवस्थितपणे निघलेलं आहे. आणि कवटी वेगळी आणि खोबरं वेगळं, बघा दोन्ही बाजूनी. आता याला फोडताना थोडंसं ते फुटलं आहे माझ्याकडून, परंतु एकदम जसं आपण खोबरं विकत घेतो नवीन दुकानातून त्या पद्धतीने या ठिकाणी खोबरं निघालेलं आहे. आणि हे खोबरं तुम्ही खिसू शकता. हे खोबरं तुम्हाला ज्या पद्धतीने तुम्हाला ॲडजस्ट करायचं त्या पद्धतीने करू शकता. तर मित्रांनो, फ्रीझरमध्ये ठेवून देखील असं तुम्ही करू शकता, जास्त वेळ लागतो फ्रीझरला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही ट्रिक कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.